माझं नाव सुखदेव किसन लोखंडे, गोंदोले बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा. आणि मी डाळिंबात सेटिंग अवस्थेत फॅमिना नावाच्या औषधाची फवारणी घेतली आणि 8 दिवसात मला जी कळी अवस्था होती त्याची 8 दिवसात गाठी बांधून तयार झालं आणि एकदम चांगला रिझल्ट आला. हे जे जे फळ तयार झाले ना, हे 8 दिवसापूर्वी कळी अवस्थेत होतं आणि त्याची 8 दिवसात एवढा फरक जाणवला. ह्याच कळीचा पाठीमागं फोटो घेतला होता आणि त्याच कळीचं आता फळात रूपांतर झालेलं आहे 8 दिवसाच्या आत. तर फॅमिना नावाचं जे औषध आहे ते अतिशय प्रभावशाली काम करते ह्या कळी अवस्थेत, असं माझा स्वतःचा पूर्णपणे खात्री झालेली आहे.